सांगलीमध्ये एक धक्कादायक घटना घडली जेव्हा एक मुलगा रस्त्याच्या कडेला पडलेल्या एका मतारीला मदत करायला गेला पण त्यानंतर घडलं असं काही की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली सांगलीमध्ये एक वेगळीच घटना समोर येत आहे एका सत्तर वर्षाची म्हातारी जी काही दिवसापूर्वी सांगलीत रस्त्यावर निदर्शनास आली होती तिला लोक वयस्कर आणि गरीब समजून मदत करायचे कधी खायला द्यायचे तर कधी तीच ओज उचलायला मदत करायचे कधी चक्कर येऊन पडली तर घडी पोहोचवायचे पण जेव्हा या महिलेच खरं सत्य बाहेर आलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला एका आश्चर्याचा धक्का बसला शहरामध्ये हजारो चेहरे असतात प्रत्येकाची एक कहाणी असते प्रत्येकाचा एक इतिहास असतो पण या सत्तर वर्षाच्या आजीची कहाणी सामान्य नव्हती त्यांचं असं काय रहस्य होतं त्यांनी असं काय लपवलं होतं की ज्यामुळे ते समजल्यावर संपूर्ण महाराष्ट्र हादरला चला जाणून घेऊया या सत्तर वर्ष म्हातारीच सगळं गुपित या व्हिडिओमध्ये एक म्हातारी तिचं वय सत्तर वर्ष सांगलीमध्ये काही दिवसापूर्वीच रस्त्यावर निदर्शनास आली होती ती बऱ्याच वेळा सांगलीतील एका भागातील रस्त्यावरून नेहमी चक्कर मारायची कधी भाजीपायला घ्यायला जायची तर कधी किराणा घ्यायला जायची आता वय जास्त असल्यामुळे तिच्याकडून ते ओझ उचलत जात नव्हतं बऱ्याच वेळा तिला चक्कर यायची ती रस्त्याच्या कडेला बसून घ्यायची आणि तिला त्या दिवशी एका मुलाने मदत केली एक तरुण मुलगा ज्याचं नाव सुरेश तो कॉलेजला जाणारा तरुण सुरेश रोज कॉलेजला जाताना आजीला पाहायचा कधी त्या रस्त्याच्या कडेला थकलेल्या बसलेल्या असायच्या तर कधी बाजारात भाजी घेताना त्याला दिसायच्या आजीच्या चेहऱ्यावर सुरकुत्या होत्या सुरेशला आजीची नेहमी दया यायची त्याला वाटायचं या वयात त्यांची काळजी घेणारं दुसरं कोण नसेल पण म्हणतात ना दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं अगदी हेच त्या वृद्ध महिलेच्या बाबतीत घडणार होतं तिचं वय सत्तर असेल असं कोणाला वाटत नव्हतं पण तिच्या आयुष्यात काही गोप गोपनीयता आहे काय भयंकर गोष्टी उघड झाल्यावर संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसणार होता हे माहिती नव्हतं पण ते उघड करणार होता सुरेश जो कॉलेजला जाणारा एक मुलगा होता तो रोज त्यांना पाहायचा पण त्याला माहिती नव्हतं की त्या आजीचा तो एक गरीब वृद्ध महिला समजत होता त्याच्या मागे एक अविश्वसनीय वादळ लपलं होतं एके दिवशी तो कॉलेजमधून लवकर घरी निघाला त्याने पाहिलं त्या दिवशी आजी त्याच रस्त्याने येत नव्हत्या किंवा जात नव्हत्या त्या रस्त्याच्या कडेला एका झाडाखाली मांडी घालून बसल्या होत्या त्यांच्यावर प्रचंड थकवा जाणवत होत होता त्या वेगाने श्वास घेत होत्या सुरेशने न राहून आपली सायकल बाजूला घेतली आपली पाण्याची बॉटल आणि डब्यातील एक पोळी त्यांना दिली आजीने काही न बोलता ती स्वीकारली पण त्यांच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती आतापर्यंत सुरेश त्यांना लांबून बघायचा पण आता तो अक्षरशः त्यांच्या जवळ जाऊन बसला होता आणि त्याला ते त्या ठिकाणी जे समजलं त्याने जवळ जाऊन पाहिलं तर आजीच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती एक वेगळा स्वाभिमान होता आज आजी आज फारसं काही बोलली नाही धन्यवाद बाला एवढंच म्हणून तिने जी चपाती खाल्ली पाणी पिली आणि निघून गेली पण आता शुभेच्छा मनात कुतूहल निर्माण झालं होतं ही म्हातारी नेमकी आई तरी कोण सत्तर वर्ष वय ही नेमके इथे कशाला आली आणि ही इतकी म्हातारी असून हिच्या डोळ्यात इतका स्वाभिमान कसा काय त्याला त्याचं विशेष वाटत होतं तेव्हा आता या सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश तो करणार होता एक असं रहस्य उघडणार होता की ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसणार होता आता ही आजी नेमकी कोण आहे ही आजी सामान्य नाही ही, ही कोणीतरी वेगळी आहे हे त्याला कळून चुकलं होतं बऱ्याच वेळा भिकारी महिला असतात तर त्या बऱ्याच वेळा सोड्या करतात बऱ्याच भिकारी महिला काहीतरी चोरून घेऊन जातात तर मग असा काहीसा प्रकार आहे का की दुसरं काही गुपित तिच्या पाठीमागे आहे ही जर सामान्य आहे तरीचे मुले कुठे आहेत ही एकटी फिरते कुठे ही जाते कुठे तो सायकलवर तिच्या मागेपर्यंत गेला पण ती तिथून पुढे कुठे गायब झाली हे त्याला समजले नाही आता तो एक दिवस येणार होता ज्या दिवशी या रहस्याची पहिली गाठ सुटणार होती तो या रहस्याची पहिली गाठ मोकळी करणार होता सुरेशने ठरवलं आज की आजी नेमकी राहते कुठे हे आता शोधून काढायचं एके दिवशी तो कॉलेजला गेलाच नाही तो गुपचूप त्या महिला जिथे येत होती तिथे बसून राहिला ती महिला आली तिने हातात भाजीपाला आणला होता आणि तो गुपचुप तिच्या मागे गेला त्याला वाटलं की ती महिला कोणत्या तरी झोपडपट्टीत किंवा मंदिरात राहत असेल पण आता तो जे पाहणार होता त्याला त्याने पहिला धक्का बसणार होता रहस्याची पहिली गाठ आता होती आजी हळूहळू हातामध्ये मध्ये भाजी घेऊन निघाली आणि ती गेली एका जुन्या चाळीतल्या लहानशा घरामध्ये आता सुरेशला आश्चर्य वाटलं की मंदिरात धोपडपट्टीमध्ये ही महिला राहत असेल पण अक्षरशः चाळीमध्ये या महिलेच मोठं घर होतं तो घराच्या खिडकीजवळ गेला त्याला माहिती होतं की त्या आजीची आणि त्याची फारशी ओळख नाही डायरेक्ट घरात जाणं चुकीचं होतं म्हणून हळूच तो त्या खिडकीपाशी जाऊन त्या ठिकाणी पाहिलं पाहिलं त्याने ते दृश्य विसरले कारण की पहिलं गुपित झीत उघड नवरा होत आतमध्ये आजी एका जुन्या मोबाईलवर फोनवर कोणाशी तरी बोलत होती अतिशय बारीक आवाजात पण अगदी आत्मविश्वासाने ती बोलत होती सुरेश कान लावून ऐकू लागला आजीचे शब्द त्याच्या कानावर पडले आजी म्हणाली हा सौदा पक्का झालाय मग ठरल्याप्रमाणे माझं एक टक्का कमिशन उद्यापर्यंत खात्यात जमा करा बरोबर चाळीस हजार रुपये मला उद्याच्या उद्या, उद्या पाहिजे सुरेशच्या डोक्यात मुंग्या आल्या आजी कमिशन काय करत आहे एका फोनवर एक टक्के हिला चाळीस हजार रुपये कशाचे मिळाले पच्चास हजार रुपये एक टक्के म्हणजे जवळपास हिने खूप मोठा व्यवहार केला आहे मग ही गरीब दिसणारी महिला कोण आहे आता त्याला बरेच प्रश्न पडले पहिल्यांदा संशय पहिला संशय त्याला इथे आला होता आणि सुरेश सुन्न झाला चाळीस हजार रुपये एक टक्का कमिशन त्या आजीला तो गरीब समजत होता त्या आजीला तो गरीब समजत होता पण एका फोनवर ती म्हातारी चाळीस हजार रुपये कमवत होती हे कसं शक्य आहे हे या रहस्याच पहिलं पान होतं जे आता उघड झालं होतं पण जेव्हा याच्या पुढची गुपित उघड झाली तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला हाजरा बसणार होता इथं कमिशन कशाचं कसला सौदा ही मातारी करते चाळीस हजार रुपये कुठून मिळतात हा महत्वाचा प्रश्न आता सुरेशला पडला होता सुरेश गुपचूप निघून गेला रात्रभर त्याला झोप आली नाही त्यानं इंटरनेटवर सर्च देखील केलं की कशाच एक टक्का कमिशन असतं इतकं कमिशन कोण देत कशाला देतं या बाईला जेवढं दिसत नाही तिला चक्कर येतात पण ही महिला एका फोनवरून चाळीस हजार रुपये एका मिनिटात कस काय कमवती आता त्याला काही झोप लागली नाही त्यानं रात्रीतूनच प्लॅन बनवला की आता डायरेक्ट थेट त्या आजीच्या घरी पोहोचायचं आणि तिला स्पष्ट विचारायचं तिला हे सांगायचं की मी तुझा फोन ऐकलाय आणि सकाळी तो निघाला कॉलेजला त्याला अजिबात जायचं नव्हतं त्याला ती सगळी माहिती घ्यायची होती त्याला ते सगळं त्या ठिकाणी स्पष्ट करायचं होतं दुसऱ्या दिवशी सुरेश थेट आजीच्या घरी पोहोचला त्यानं त्यांना सांगितलं की काल तो तिथे आला होता आणि त्यानं सर्व काही ऐकलं होतं आजीला तो डायरेक्ट म्हणाला काल काल दुपारी तुम्ही जेव्हा भाजी घेऊन आल्या होत्या तेव्हा तुम्ही तुमच्या घरात घुसल्या घरात घुसल्यानंतर मी तुमचं खिडकीमधून सगळं बोलणं ऐकलं आणि तुम्ही एका मिनिटात चाळीस हजार रुपये कशाचे मिळवता तुम्ही कशाच कमिशन घेता कोणते सौदे करता काय खरंय आता त्याला ते असं सांगितल्यावर असं वाटलं की आजी आपल्यावर चिडेल पण तसं अजिबात झालं नाही आजीने अगदी शांततेत त्याच्याकडे पाहिलं आणि अगदी शांतपणे त्या हस हसल्या आता ते इतक्या शांत हसल्या त्यांच्या डोळ्यात इतका आत्मविश्वास होता की सुरेशच्या पायाखालते जमी सरकली सुरेशला वाटलं आता आपलं काही खरं नाही कारण की या म्हातारीला काही फरक पडत नाही आपण इतकं उडून बोललो तरी पण आजी आणखीनच शांत झाल्या आजी म्हणाल्या कदाचित त्यांना मला कुणीतरी भेटलं आहे ज्याला मी माझी कहाणी सांगणार आहे आणि मग त्या सत्तर वर्षाच्या आजीने आपल्या आयुष्यात सगळं पुस्तक सुरेश समोर उघडलं त्याने जे सांगितलं ते कोणत्याही चित्रपटाच्या कथेपेक्षा कमी नव्हतं आजी म्हणाल्या बाळा माझं लहानपण खूप खडतर होतं वडील लहानपणी गेले आईने आम्हाला भावंडांना कसं वसं वाढवलं आणि सोळाव्या वर्षी माझं लग्न झालं शिक्षण अर्धवट राहिलं होतं सुरेश आता फार लक्ष देत नव्हता सुरेशला वाटलं ही सार सराव आहे पण आजी पुढे त्याला जे सांगणार होत्या ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसणार होता पण तिच्या आयुष्यातलं खरं वादळ कोणतं होतं लग्नानंतर तिच्या आयुष्यात काय झालं कोणत्या सौद्याने तिला चाळीस हजार रुपये मिळतात आता नेमकं ते सुरेशला समजणार होत आजी आज म्हणाली सोळाव्या वर्षी माझं लग्न झालं पण तो माणूस माझा नवरा जो घरातून गेला तो परत कधी आला नाही माहेरचा आधार ना सासरचा तेव्हा असं ठरवलं आता जगायचं ते स्वतःच्यासाठी आणि इथूनच खरी एका स्त्रीच्या अस्तित्वाची लढाई सुरू झाली त्यांनी शिवणकाम सुरू केलं घरात मशीन घेतली पण त्यांचा संघर्ष संपत नव्हता ज्या घरात त्या भाड्याने राहत होत्या त्या घरमालकाने त्यांचा छेड सुरू केला होता त्या सांगत होत्या आता सुरेशच्या डोळ्यात पाणी यायला लागलं होतं त्याला आपली चूक समजली लहानपणी आईबाप सोडून गेलेले सोळा वर्ष घटस्फोट झालेली ही महिला अक्षरश स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी किती धडपड तिने केली होती आणि एकटी बाई जेव्हा सांगलीत भाड्यानगरात राहते तेव्हा घरमालकाने छल सुरू केला होता आणि पुढची हाईट म्हणजे घरमालकाने त्यांना बाहेर काढण्यासाठी पाणी तोडलं लाईट घालवली इतकंच नाही तर त्यांच्या दारात मुद्दाम तो मासे आणून टाकायचा पण या स्त्रीने हार मानली नाही ती मच्छी उचलून त्याच्या दारात फेकून द्यायची जेव्हा हे करूनही त्या चुकल्या नाही तेव्हा त्या ते घरमालकाने दोन गुंड तिच्या घरी पाठवले घरात दोन धिपाट गुंड भुसले आणि समोर होत्या त्या एकट्या सुलभताई पण त्या घाबरल्या नाही त्या शांतपणे आणि फक्त फक्त एकच वाक्य बोलल्या त्यांना म्हणाल्या तुम्ही कराल माझा जीव घ्याल याच उपकार तुम्ही काय याच्या अतिरिक्त तुम्ही काही करू शकत नाही त्यांच्या आवाजातलं धैर्य आणि हिंमत पाहून ते गुंड निघून गेले सुरेश आता एकदम सुन्न झाला होता एक मतारी जिला आपण काहीतरी वेगळं समजत होतो ती मतारी आजी आज अक्षरशः एक मोठा आयुष्याचा धडा त्याला देत होती त्यांनी फक्त घर नाही वाचवलं स्वतःच्या अस्तित्वाची लढाई जिंकली त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईतही भाग घेतला होता त्याच्यासाठी त्या चार दिवस तुर्गातही गेल्या होत्या हे सगळं ऐकून सुरेशच्या डोळ्यात पाणी आलं तो म्हणाला आजी तुम्ही एवढा संघर्ष केलाय पण आज तुम्ही एका यश यशस्वी पण आज तुम्ही एका फोनवर चाळीस हजार रुपये कसे मिळवले तुम्हाला एवढे पैसे कस काय मिळाले मला त्याचे उत्तर द्या त्यावेळेस ते आजी म्हणाल्या आयुष्यात मला खूप चांगलं शिकायला मिळालं मी महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये देखील होते आणि मला करता करता अशा काही गोष्टी समजल्या त्यामुळे मी रिअल इस्टेटमध्ये सहभागी झाले मी आता लोकांचे जागा विकून देणे घर खरेदी विक्रीमध्ये मी लोकांना मदत करते लोक दोन टक्के घेतात पण मी एक टक्के कमिशन घेते आणि त्या दिवसाची प्रॉपर्टी ही चाळीस लाख रुपयाची होती आणि म्हणूनच मला एक टक्के हे चाळीस हजार रुपये त्या दिवशी मिळाले होते आता सुरेशला खूपच वाईट वाटत होतं आजी म्हणाली बाळा मी पैसा पाहिला संघर्ष पाहिला पण समाधान हीच खरी श्रीमंत आहे मी रस्त्यावर फिरते कारण मला जमिनीवर राहायला आवडते ते थकलेले चेहरे ते कष्टकरी आहात मला माझ्या संघर्षाची आठवण देतात आणि जगण्याची नवी उमेद देतात